गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरासह राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडी यांनी कधीच महाराजांबद्दल आदर केला नाही. सध्या मालवणमधील झालेल्या घटनेनंतर महाविकास आघाडी केवळ राजकारणाचा फायद्यासाठी विरोध करत असल्याचे प्रतिपादन भाजपचे कोल्हापूर जिल्हा पूर्वचे अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी केलं. महाविकास आघाडीच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या वतीने येथील महात्मा गांधी चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी महाविकास आघाडीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली. तसेच येथे पुन्हा भव्य पुतळा उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. मात्र प्रत्येक गोष्टीत राजकारण करून जनतेची दिशाभूल करण्याचे काम महाविकास आघाडी करत आहे, असा आरोप करत निव्वळ राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध नोंदवला गेला. आंदोलकांनी हाती घेतलेले फलक लक्षवेधी ठरले. आंदोलनात अरविंद माने, पैलवान अमृतमामा भोसले, अशोकराव स्वामी, अश्विनी कुबडगे, जयेश बुगड, शहाजी भोसले, अरुण कुंभार, हेमंत वरुटे, प्रवीण पाटील, सलीम शिकलगार, प्रदीप मळगे, म्हाळसाकांत कवडे, दीपक कडोलकर, अनिल ठाणेकर आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये आज आणि गेल्या दोन चार दिवसापासून महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात या ठिकाणी युती शासनाच्या विरुद्ध ज्या पद्धतीनं प्रचार करताय, हे जाणीवपूर्वक येणाऱ्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे. हा खरं वास्तविक अपघात झालेला आहे त्या ठिकाणी आणि तातडीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधानांनी त्या ठिकाणी देशाची आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांची त्या ठिकाणी माफी मागून त्या ठिकाणी या गोष्टीवरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हा अपघात घडलेला आहे त्या ठिकाणी भव्य अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचं पुनर्स्थ स्मारक त्या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी घ्यायला लागलेला आहे. आणि सगळं बघितल्यानंतर आज विरोधी पक्षाचं हे जे काम सुरू आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या महाआघाडीच्या सर्व नेत्यांच्या विरोधात या ठिकाणी निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि इचलकरंजी शहरामध्ये सुद्धा आज जिल्हाध्यक्ष, आमचे शहर अध्यक्ष, महिला अध्यक्ष या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही आंदोलन या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी संपूर्णपणे या ठिकाणी महाआघाडीच्या सर्व नेत्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करीत आहोत.
मालवणमध्ये ज्या पद्धतीनं अ, छत्रपतींच्या पुतळ्यासंदर्भामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
ज्या पद्धतीनं जी घटना घडली, ते जो पुतळा उभा करण्याच्या संदर्भामध्ये जे कोण दोषी असतील, त्या घटनेचे जे कोण खऱ्या अर्थाने या ठिकाणी दोषी लोक असतील त्यांच्यावरती कडक अशा पद्धतीची कारवाई निश्चितपणाने झाली पाहिजे. या गोष्टीची मागणी सुद्धा मी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्ष आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो, शिवभक्तांच्या वतीनं करतो. आणि हे सगळं घडत असताना छत्रपतींचा सातत्यानं अवमान आणि अपमान आणि त्यांच्या घराण्याचा अपमान करणाऱ्या महाविकास आघाडीला बेगडी प्रेम दाखवण्याची गरज नव्हती. त्या महाविकास आघाडीनं या घटनेचं राजकारण करण्याचा प्रयत्न सातत्यानं केला. त्या महाविकास आघाडीचा मी ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो, त्यांचा धिक्कार करतो की एखादी घटना घडल्यानंतर ज्या छत्रपतींचे ज्या पडलेल्या तुटलेल्या पुतळ्याचे जे अवशेष आहेत ते अवशेष सोशल मीडियावरती व्हायरल करून सातत्यानं त्यांचा अपमान करण्याचं काम, कारण आजपर्यंत कधीही मान महाविकास आघाडीनं कधी छत्रपतींचा मान राखला नाही, छत्रपती घराण्याचा राखला नाही, त्या छत्रपतींचा अपमान करण्याचं सुद्धा पाप त्यांनी करू नये अशा पद्धतीची विनंती महाविकास आघाडीला आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी या ठिकाणी करतो.